नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज पंधरा जूनच्या पहाटे उत्तराखंडमध्ये पुन्हा एका हेलिकॉप्टरचा अपघात झाला. सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी केदारनाथहून गुप्तकाशीकडे निघालेलं आर्यन एव्हिएशन कंपनीचं बेल व्हीटी क्यू एक्स एफ helicopter आकाशातून थेट जमिनीवर कोसळलं आणि सात निष्पाप जीव एका क्षणात काळाच्या गाभ्यात गडप झाले. मृतांमध्ये एक पायलट, पाच भाविक आणि एक निरागस बालक यांचा समावेश आहे. धुकं होतं, दृश्यता कमी होती, हवामान खालावलेलं होतं, ही नेहमीची कारणं सांगितली जात आहेत. पण या घटना इतक्या वेळा घडतात की निसर्गाच्या लहरींवर सर्व जबाबदारी ढकलणं ही आता परिस्थितीपासून पळ काढणारी सोय झाली आहे. कारण आजचा अपघात केवळ एक दुर्दैव नाही, तर मागील सहा आठवड्यांतील हा चौथा हेलिकॉप्टर अपघात आहे. ज्या प्रदेशावर देवाचं घर आहे तिथे माणसांनी इतकी बेफिक्री का केली आहे की भक्तांच्या जीवाची किंमत हेलिकॉप्टरच्या फेरी इतकीच झाली आहे? यापूर्वी आठ मे रोजी उत्तरकाशी जिल्ह्यातील गंगणी गावाजवळ भागीरथी नदीच्या पात्रात हेलिकॉप्टर कोसळलं होतं. या अपघातात पायलट रॉबिनसह सहा प्रवासी ठार झाले. सतरा मेला केदारनाथमध्ये एक एअर अँब्युलन्स कोसळली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही, पण अपघात झाला होता. सात जून रोजी रुद्रप्रयाग येथे हेलिकॉप्टरचं आपत्कालीन लँडिंग करावं लागलं. मागचा भाग थेट कारवर कोसळला. दुकानाच्या छपरांचं नुकसान झालं आणि प्रवाशांनी थरकापत जीव वाचवला. आणि आज पुन्हा एकदा तेच. मृत्यूचा पत्ता बदललाय, पण घटना तीच. या घटना आता एखाद्या भीषण मालिकेसारख्या वाटायला लागल्यात, ज्यात एपिसोड्स वेगळे असले तरी धागा तोच आहे. निष्काळजीपणा, प्रशासनाचं अपयश आणि देवाच्या नावावर चालणाऱ्या पर्यटन व्यवस्थेचा हलगर्जीपणा. उत्तराखंडचं धार्मिक पर्यटन हे फक्त श्रद्धेवर नाही, तर स्थानिक अर्थव्यवस्थेच्या उभारणीवर आधारलेलं आहे. केवळ kedarnath यात्रेमध्ये दरवर्षी साडेसहा लाखांहून अधिक भाविक सहभागी होतात. यातील अनेक जण हेलिकॉप्टरच्या माध्यमातून उंच डोंगरांवर जातात. विशेषतः वृद्ध, अपंग, लहान मुलं असलेल्या कुटुंबांकडून याचा प्रचंड वापर होतो. या हेलिकॉप्टर सेवा जर अशा अपघातांच्या साखळीत गुंतल्या तर याचा थेट परिणाम स्थानिक रोजगारावर होतो. हॉटेल, दुकानं, टूर गाईड्स, वाहन चालक, स्थानिक महिला बचत गट हे सर्व या पर्यटकांवरच अवलंबून असतात. अशा मृत्यूंची मालिका चालू राहिली तर भाविक प्रवास बंद करतील, विश्वास उडेल आणि हजारोंची रोजीरोटी हिरावली जाईल. याशिवाय राज्य सरकारला मिळणारा महसूलही थेट घटेल. म्हणून हे केवळ अपघात नाहीत, हे हजारो कुटुंबांचं भविष्य उद्ध्वस्त करणारे निर्णय आहेत. प्रशासन प्रत्येक वेळी हवामानावर दोष ढकलून मोकळं होतं, पण प्रश्न असा आहे की जर दृश्यता कमी असेल तर हेलिकॉप्टर उड्डाणास परवानगी का दिली जाते?
पायलटवर दबाव असतो का? तांत्रिक दुरुस्तीची योग्य नोंद ठेवली जाते का? उड्डाणापूर्वी तांत्रिक तपासणी होत असते का? हे प्रश्न वारंवार उपस्थित केले गेले आहेत, पण त्याची उत्तरं प्रत्येक वेळी एखाद्या चौकशी समितीमध्येच गाळली जातात. सिव्हिल एव्हिएशन मंत्रालय, उत्तराखंड सरकार, एअर ऑपरेटर कंपन्या या तिन्ही पातळ्यांवर हलगर्जीपणा स्पष्टपणे जाणवतो. हवामानाचं योग्य मॉनिटरिंग करणारी प्रणाली, ऑटोमेटेड वेदर ऑब्झर्वेशन सिस्टम म्हणजेच ए डब्ल्यू ओ एस अनेक हेलिपॅड्सवर अजूनही कार्यरत नाही. Drone systems, G P S tracking, pilot fatigue reports या सगळ्या गोष्टी केवळ कागदावर राहतात. प्रत्यक्षात मात्र तोंडी आदेश, जुनी यंत्रणा आणि भगवान भरोसे पद्धत चालते. हेलिकॉप्टर अपघात घडतो, देशभरात बातम्या येतात, दोन दिवस शोक व्यक्त केला जातो आणि तिसऱ्या दिवशी सगळं जुन्यासारखं. पण उत्तराखंडच्या स्थानिक रहिवाशांचं आयुष्य मात्र कायमचं बदलतं. त्या अपघातग्रस्तांच्या घरी आर्थिक बाधा येतात, भाविक येणं थांबतं, दुकानं ओस पडतात, हॉटेल रूम्स रिकाम्या राहतात आणि स्थानिकांचे उत्पन्न शून्यावर येतं. यातून बाहेर पडायला महिने लागतात आणि नवा हंगाम सुरू होण्याआधीच पुन्हा एखादा अपघात होतो. ही साखळी स्थानिक विकासाचं शवयात्रेत रूपांतर करत आहे. कधीतरी थांबायला हवं. किती मृत्यू लागतील यंत्रणा सुधारण्यासाठी? एक अपघात घडतो, चौकशी समिती स्थापन होते, निष्कर्ष येतो आणि तो निष्कर्ष मात्र गोपनीय ठेवला जातो. कायद्याने हेलिकॉप्टर उड्डाणाच्या नियमावलीचे उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई केली पाहिजे. नागरिकांना पारदर्शक माहिती मिळाली पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या अपघातांनी देशातल्या भाविकांचा देवावरचा नव्हे, व्यवस्थेवरचा विश्वास ढासळला आहे. उत्तराखंडच्या डोंगरात देव आहे, पण त्याच डोंगरात माणसांची लाचारता, प्रशासनाची बेजबाबदारी आणि सिस्टमची निष्क्रियता सुद्धा आहे. आपण देवाचं नाव घेऊन निघतो, पण वाटेत आपल्याला सुरक्षित पोहोचवणं ही सरकारची जबाबदारी असते. आता ही जबाबदारी पेलायची नसेल तर ती स्पष्ट मान्य करावी. कारण पुन्हा एक हेलिकॉप्टर कोसळल्यावर बातमी बनते, व्हिडिओ बनतो, पण एका आईचं पोर हरवतं, एका पित्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि एका बालकाचं भविष्य उद्ध्वस्त होतं. तुम्हाला काय वाटतं, या सर्वांमध्ये चूक नेमकी कोणाची? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.